नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज श्रावण महिन्यामधील मंगळवार आहे आणि दुर्गाष्टमी आहे. तर श्रावण महिन्यामध्ये जी दुर्गाष्टमी येते तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी येत असते, पण श्रावण महिन्यामधील दुर्गाष्टमी ही अत्यंत खास असते. तर आज आपल्याला रात्री घरामध्ये कापूरसोबत ह्या 3 वस्तू जाळायच्या आहेत. हा उपाय केल्यामुळे बघा कुलदेवीची भरभरून तुमच्या घरावर कृपा होईल, सुख संपत्ती पैसा कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर आज मंगळवार आहे, बरेच जण दुर्गाष्टमीचे व्रत देखील करतात. श्रावण महिन्यामध्ये मंगळवारी मंगळगौरीचे व्रत देखील केले जाते. तर श्रावण महिन्यामधील प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे. प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व सांगितले जाते. तर आज बऱ्याच जणांनी मंगळगौरीचे व्रत केले असेल, त्याचबरोबर दुर्गाष्टमीचे देखील व्रत केले आहे. आज आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. प्रत्येकाला आपली कुलदेवी माहीत असायलाच हवी. कुलदेवी ही आपले कुलाचे रक्षण करत असते, आपल्या घरावर कोणतेही संकट येऊ देत नाही. त्याचबरोबर सर्व बाधा दूर होतात. कुलदेवीचा आपल्या घरावर भरभरून आशीर्वाद राहावा, त्याच्यामुळे आपल्याला सुख समृद्धी शांती मिळत असते. त्यामुळे कुलदेवीची आपल्याला भरभरून सेवा करायची आहे. तर आज आपल्याला आपल्या कुलदेवी जी आहे तर तिचा मंत्राचा जप करायचा आहे. जर का तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही कितीही सेवा करा त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे आपली कुलदेवी आपल्याला माहीतच असायला हवी. कुलदेवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चन ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे, दारावर स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे. कुलदेवीची सेवा केल्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. तिचा अखंड हात आपल्या घरावर राहतो, आपल्या घरावर कोणते संकट येत नाही. त्याचबरोबर सुख संपत्ती पैसा कमी पडत नाही. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा करायला आपल्याला विसरायचं नाही. त्याचबरोबर आज दुर्गा सप्तशतीच्या एखाद्या पाठाचे तरी आपल्याला पठण करायचे आहे. तुम्हाला जर का दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही सिद्धिपूजिका स्तोत्रम जे आहे तर त्याचे देखील पठण करायचे आहे. सिद्धपूजिका स्तोत्र जे असते तर त्याचे 11 वेळा पठण केल्यामुळे आपल्याला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचे पुण्य लागते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही सेवा जी आहे तर ती आज रात्री 12च्या आत करायची आहे. तुम्ही ही जी सेवा आहे तर ती रात्री 12च्या आत कधीही करू शकता. तर आता ही जी सेवा आहे, हा उपाय आहे, कसा करायचा आहे ते आपण पाहूया. यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. हा उपाय जो आहे तो आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला करायचा आहे.
आपल्याला कापूर लागणार आहे. त्याचबरोबर 2 लवंग लागणार आहेत. लवंग ह्या तुटक्या फुटक्या नसाव्यात. लवंग ही आपल्या कुलदेवीला आवडती आहे, त्यामुळे लवंगचे आपण जे उपाय करतो त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर 2 वेलची घ्यायच्या आहेत. वेलची ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, ती खेचून आणत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य, दुःख, संपत्ती येते, दुःख दारिद्र्य नष्ट होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला दालचिनी देखील लागणार आहे. तर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर दोन लवंग, 2 दालचिनी आणि वेलची आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या कापराच्या वाटीत टाकायच्या आहेत. आणि ही वाटी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला कानाकोपऱ्याला टच करायची आहे. त्यानंतर घराच्या बाहेर उंबरठ्यावर ही वाटी ठेवायची आहे. जर का उंबरठा मार्बलचा असेल तर काही प्रॉब्लेम नाही आणि लाकडी असेल तर उंबरठ्याच्या साईडला ठेवायची आहे. नंतर ह्या वस्तू आपल्याला पेटवून द्यायच्या आहेत. पेटवून दिल्यानंतर आपल्याला परत ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यानंतर या वस्तू जळेपर्यंत आपल्याला तिथेच बसायचं आहे आणि आपल्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्याला संपूर्ण बोलून दाखवायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय आज रात्री 12च्या आधी करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे, जे काही शत्रुबाधा, शत्रुपीडा आहे तर ती सर्व दूर होईल. सुख संपत्ती पैसा कधीही कमी पडणार नाही. तुमच्या कुलदेवीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, पतीसाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. हा उपाय नक्की आज आवर्जून करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.